करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
सावंतवाडी शहरात Muharram निमित्त ताजिया बसवण्यात आले. एकूण साठ ठिकाणी हा उत्सव होतो. सालाबादप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहात पीर उत्सवाला सुरुवात झाली आहे. हिंदू मुस्लिम एकतेचं दर्शन या निमित्तानं घडतं. सालेईवाडा इथं संस्थानकालीन मराठा सरदार घराण्याच्या नावानं असलेला निंबाळकर पीर एकात्मतेचं प्रतीक मानलं जातं. मुस्लिम बांधवांकडून भक्तिमय वातावरणात हा सोहळा संपन्न होतो. शहरात सरदार निंबाळकर पीर, जलाल शहा पीर, तहसीलदार पीर, सय्यद पीर, म्हाताचे पीर, पटवीचे पीर, काझीचे पीर बसवण्यात आले. हिंदू बांधवांना या ठिकाणी विशेष मान असतो. सावंतवाडी संस्थानच्या राजघराण्याला इथं नैवेद्याचा मान आहे. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असणारा हा उत्सव सावंतवाडीत साजरा केला जातो. Muharram महिन्यात हजरत मोहम्मद पैगंबर यांचे नातू हसेन आणि हुसेन हे दोघेही करबला इथं शहीद झाले होते. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ मुस्लिम बांधव ताबूत विसर्जनाच्या दिवशी शोक व्यक्त करतात. हसेन आणि हुसेन यांचं बलिदान उजागर केलं जातं. दरम्यान हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक अशी सरदार निंबाळकर पीराची ओळख आहे. तब्बल अडीचशे वर्षापूर्वीची परंपरा असलेला हा पीर आजही सर्व धर्मियांचं श्रद्धास्थान आहे. मराठ्यांचा पीर अशीही याची ओळख आहे.
आमचं निंबाळकर घराणं हे सावंतवाडी संस्थांचं एक सरदार घराणं आहे आणि या घराण्यातल्या एका व्यक्तीने नवस केला होता आणि तो जो नवस केला होता त्या नवसाची त्या, त्याला काय जे काय फलित मिळालं त्याच्या अनुभवातून त्यांनी तो निंबाळकर पिरासाठी जागा दिली. काही जे नवस बोलले होते त्या गोष्टीची पूर्तता करण्यासाठी ते जात असत. म्हणजे पूर्वी आमचे तीन चार पिढ्यापूर्वी लोक आमच्या घरातले भिक्षा मागून तिथे तो नैवेद्यासाठी सगळं ती गोष्टी नेऊन तिथे देत असत आणि त्यानंतर तो त्या पिराची वगैरे पूजा होत असत. आपल्या कळसुलकर शाळेमध्ये भवानी मातेचं देऊळ आहे आणि त्या भवानी मातेचं जे मंदिर आहे ते सुद्धा सावंतवाडी संस्थांमधल्या आमच्या दुसरे जे निंबाळकर घराण्यातले लोक होते त्यांच्याशी संबंधित ते देऊळ आहे. त्या त्या मंदिराचा इतिहास तसा आहे. आणि हा जो सावंतवाडीतला जो निंबाळकर पीर आहे तो पीर जेव्हा विसर्जनासाठी बाहेर पडतो ताबूत, त्यावेळेला या भवानी मातेच्या देवळाकडे जाऊन तिथे दर्शन घेऊन नंतर ते पीर पुढे मार्गस्थ होतात. आता हे जे काही पीर वगैरे होते, पीराच्या फतवा वगैरे होत्या, त्या एकदा चोरीला गेल्या आणि त्या फतवा सावंतवाडी संस्थांनी त्या परत त्यांना देऊन परत ते पीर आणि तिथलं जे हे होतं देवस्थान ते पुढे चालू ठेवलं. सावंतवाडीचं निंबाळकर पीर ह्या पीराची सगळी जी व्यवस्था आहे ते शेख नावाची जी फॅमिली आहे ती सगळी फॅमिली ही सगळी तो उत्सव सगळा साजरा करतात. आणि आमच्या आता निंबाळकर निंबाळकर आडनावाचे आम्ही लोक किंवा आमच्या हिंद सावंतवाडी शहरातले हिंदू लोक त्याचे भक्त आहेत आणि त्याच्यासाठी जातात. हे सावंतवाडी शहरातलं एक हिंदू मुस्लिम ऐक्याचं एक प्रतीक आहे. इथे सावंतवाडी शहरात जे ऐक्य आहे त्याचं हे प्रतीक हे सावंतवाडीतलं निंबाळकर पीर किंवा अन्य पीर आहेत आणि त्या याच दृष्टीने याच्याकडे बघितलं जातं असं मला वाटतं.
सालईवाडा भागात असलेला सरदार निंबाळकर पीर गेली अनेक वर्ष मुस्लिम बांधवांसह हिंदू धर्मियांकडूनही पूजला जातो. इथं गूळ, धूप, अगरबत्तीचा नैवेद्य दाखवला जातो. हा पीर विसर्जनाला जात असताना कळसुलकर हायस्कूल येथील भवानी देवीच्या भेटीला जातो. पूर्वी भवानी मंदिरात पीराच्या पतवा ठेवल्या जात असत, त्यामुळे त्या ठिकाणी भवानी देवीला भेटण्याची प्रथा आहे. त्या काळी पीर म्हणून पूजले जाणारे पंजे हे विहिरीत सापडले होते. मधल्या काळात ते चोरीस गेले होते. तेव्हा तत्कालीन सावंतवाडी संस्थानच्या राजांनी स्वखर्चानं ते पुन्हा तयार करून दिले. त्यामुळे सावंतवाडी संस्थानचं आणि या पीराचं नातं आहे. एकतेचा हा वारसा आजही सावंतवाडी शहरात जपला जातो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.